अमरावतीत क्रीडा क्षेत्रात मोठा उपक्रम. हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ, विदर्भ क्रिकेट असोसिएशन आणि अमरावती अमॅच्युअर क्रिकेट क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने विदर्भस्तरीय आंतरजिल्हा क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले आहे. अमरावतीतील श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या चक्र ग्राउंडवर भव्य विदर्भस्तरीय आंतरजिल्हा क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, कार्यकारी अध्यक्ष श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ आणि उपाध्यक्ष अमरावती जिल्हा हौशी क्रिकेट संघटना यांचे नेतृत्व लाभलेत. यावेळी श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या सचिव व डिग्री कॉलेज ऑफ फिजिकल एज्युकेशनच्या उपप्राचार्य डॉक्टर माधुरी चेंडके यांची उपस्थिती होती. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्रीनिवास देशपांडे आणि अमरावती जिल्हा हौशी क्रिकेट संघटनेचे सचिव प्राध्यापक डॉक्टर दीनानाथ नवाथे यांनी देखील या कार्यक्रमाला मानाचे स्थान दिलेत. विदर्भ क्रिकेट असोसिएशन नागपूरचे सदस्य प्राध्यापक सतीश भागवत यांची उपस्थिती कार्यक्रमांची शान वाढवणारी ठरली. अमरावती अमॅच्युअर क्रिकेट क्लब आणि हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ यांच्या सहकार्याने या स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले. या स्पर्धेमध्ये विदर्भातील विविध जिल्ह्यांमधील संघ सहभागी होऊन आपली क्रिकेट कौशल्य दाखवित आहेत.
विदर्भ क्रिकेट संघटना नागपूर, श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ व अमरावती जिल्हा हौशी क्रिकेट संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने इंटर डिस्ट्रिक्ट टी ट्वेंटी स्पर्धेचं आयोजन श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या क्रिकेट मैदानावर होत आहे. हा या स्पर्धा सर्व जिल्ह्यामध्ये सर्व जिल्ह्याचे संघ या स्पर्धेमध्ये समाविष्ट आहे. दोन विभागामध्ये व्ही सी एने यांना डिवाईड केलेलं आहे, जसं एक गडचिरोली गडचिरोली झोन आणि अमरावती. अमरावतीमध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावती आणि भंडारा असे पाच संघ या या झोनमध्ये खेळत आहे. तसेच गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, त्यानंतर यवतमाळ हे हा जो झोन आहे हा वेगळा त्या ठिकाणी खेळत आहे. दोन्ही स्पर्धा ज्या आहे, दोन्ही ठिकाणच्या ज्या स्पर्धा आहे या चोवीस तारखेपासून सुरुवात झालेली आहे आणि यामधून जे संघ टॉप राहतील ते दोन संघ जे आहेत त्यांच्यामध्ये सेमीफायनल आणि फायनल हे दोन्ही सामने जे आहेत ते अमरावतीच्या हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या क्रिकेट मैदानावर होणार आहेत. याम या संघ या प्रत्येक संघामध्ये जे ज्यांनी विदर्भ क्रिकेट संघटनेला रिप्रेझेंट केलेलं आहे असे खेळाडू, तसेच रणजी रणजीपटू, तसेच जे काही अपकमिंग जे प्लेयर्स आहेत ज्यांचा चांगला परफॉर्मन्स आहे, कारण यांना जे आहे इंटर डिस्ट्रिक्ट इंटर क्लब ज्या टुर्नामेंट झाल्या, इंटर डिस्ट्रिक्ट ज्या याच्या अगोदर टुर्नामेंट झाल्या त्यामधून निवडलेलं आहे त्यांना आणि अशा प्रकारचे असे दहा संघ तयार करण्यात आलेले आहे. हा एक अत्यंत नवीन खेळाडूंसाठी खूप चांगला प्लॅटफॉर्म विदर्भ क्रिकेट असोसिएशनच्या वतीने करण्यात आलेला आहे. त्यामुळे बऱ्याचशा खेळाडूंना स आपला चमक दाखवण्याची किंवा आपला परफॉर्मन्स दाखवण्याची एक चांगली सुवर्ण संधी आहे. या स्पर्धेमधूनच आणखी अजून एक विदर्भ क्रिकेट संघटनेने एक टी ट्वेंटी स्पर्धा जी आहे, जी नागपूरला फ्लड लाईटमध्ये घेण्यात येत आहे, त्याच्यामध्ये सुद्धा या या स्पर्धेमधून खेळाडू निवडण्यात येतील. तर अशा प्रकारच्या स्पर्धेचं आयोजन आपण बघतात आहात की पूर्ण तयारी या ठिकाणी झालेली आहे आणि आज सकाळचा सामना जो आहे तो वाशिम वर्सेस बुलढाणा यांच्यामध्ये होत आहे आणि त्याच्यानंतर दुपारी दोन वाजता जो आहे अमरावती आणि अकोला यांच्यामध्ये हा सामना होणार आहे.
विदर्भातील युवा क्रिकेटपटूंना एक व्यासपीठ उपलब्ध करून देणाऱ्या या भव्य क्रिकेट स्पर्धेमुळे खेळाडूंना नवी संधी मिळणार असून अमरावतीच्या क्रीडा क्षेत्रांची उंचीही वाढणार आहे.